नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज माझ्यासोबत जी व्यक्ती बसलेली आहे ती नागपूरहून आलेली आहेत आणि ते प्रशांत जामगडे. अ, ही व्यक्ती ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन नागपूर येथून आपल्याला इथं भेटण्यासाठी आलेले आहेत. तर ते प्रशासकीय अधिकारी म्हणून बऱ्याच दिवसापासून ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या ठिकाणी कार्यरत आहेत. आज त्यांच्याकडून आपण बऱ्याच काही गोष्टीचा उकल करून घेणार आहोत की ग्राहकांचे काय अधिकार आहेत, L P G cylinder gas सिलेंडरच्या संदर्भातले काय काय अधिकार आहेत आणि त्या अधिकारासाठी काय काय करावं लागतं, ह्या अशा काही बऱ्याच गोष्टीचा आज आपण त्यांच्याकडून उहापोह करून घेणार आहोत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज अ, आपण इथं भेटत आहोत. पहिला आमचा एक प्रश्न असा आहे की एल पी जी सिलेंडर संदर्भामध्ये ग्राहकाचे काय मूलभूत अधिकार आहेत आणि तसेच ग्राहकांनी कुठली दक्षता घ्यायला हवी, त्या संदर्भात आमच्या ग्राहकांना मार्गदर्शन करा.
L L P G gas cylinder हा प्रत्येकाच्या घरी उपयोगात येणारा एक अ, सर्वसामान्याच्या घरी उपयोगात येतो आणि प्रत्येक व्यक्ती एल पी जी गॅस सिलेंडरवर डिपेंड आहे.
बरोबर, नक्कीच.
ठीक. तर आता आपल्या घरी एल पी जी सिलेंडर येतो, तर त्या जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपल्याला अ, आपले अधिकार काय आहेत ते माहिती नसते.
हो, हा, तेच जाणून घ्यायचं आपल्याला. बरोबर.
अ, आपले अधिकार असे आहेत की L P G gas cylinder आपल्या घरी आल्यानंतर आपण तो मोजून घेतला पाहिजे. यासाठी की अ, त्यामध्ये दोन किलो चार kilo L P G gas cylinder कमी येतो. आता आपण अ, वीस किलो वीस रुपये किलो पंधरा रुपये किलो टमाटर घेतलो तरी ते एक दोन टमाटरसाठी आपण घासघीस कर, करत असतो.
अच्छा, घासघीस करतोच. बरोबर.
मग आपण इतका महागाचा जर एलपीजी सिलेंडर घेत आहे तर आपण मोजून का बरं घेत नाही? तर आता मग आपले असे प्रश्न राहू शकतात की ते मोजून देत नाहीत.
हम्म हम्म हम्म.
पण मोजून देणं त्यांचं काम आहे आणि तुम्ही मोजून घेतलं पाहिजे, हा तुमचा अधिकार आहे.
बरोबर.
आता खूप ग्राहकांना आपल्या अधिकारांबद्दल माहिती नाही.
हम्म हम्म हम्म.
एलपीजी गॅस सिलेंडर जो आपल्या घरी येतो तो चौदा पॉईंट दोन के जी इतका त्याच्या आतमध्ये गॅस असते आणि त्याचे जे नेट वेट असते ते त्या सिलेंडरवर लिहिलेलं असते.
अच्छा, बरोबर.
ते चेक करायचे आणि त्याच्या जो आपल्याकडे डिलिव्हरी बॉय येतो त्याच्याकडे वजन काटा असायला पाहिजे. हे मार्केटिंग डिसिप्लिन गाईडलाईन नुसार पेट्रोलियम मिनिस्ट्रीनी सांगितलेलं आहे.
बरोबर.
तर आणि तो आपल्या घरी आणून देतो तरी त्याला एक्स्ट्रा पैसे आपण काही द्यायचे नाही, काही गरज नाहीये.
गरज नाहीये.
जे जीएसटीचे बिल आहे त्यामध्ये त्यांच्या कमिशन सोबत डिलिव्हरी चार्जेस इन्क्लुडिंग असते, तरी सुद्धा ते आपल्याकडनं दहा रुपये वीस रुपये जास्त घेतात, अपेक्षा करतात.
अच्छा, अपेक्षा करतात.
ते थोडं चुकीचे आहे आणि ते नाही केलं पाहिजे, नाही दिले पाहिजेत आपण.
बरोबर.
आणि सिलेंडर मोजून घेण्यामागचे आणखी एक कारण असं आहे की काही काही जे एजन्सी धारक असतात ते काय करतात की जो आपला सिलेंडर असतो चौदा पॉईंट दोन केजीचा, त्यामधले एक केजी दोन केजी गॅस हे दुसऱ्या सिलेंडरमध्ये पलटी करतात, रिफिल करतात, ते इलिगली आहे.
बरोबर. रिफिल करतात. अच्छा.
तर म्हणून जर आपण आपल्या घरी येणारा सिलेंडर मोजून घेतला आणि त्याचे बरोबर सील चेक करून घेतलं तर या काही काळा बाजार होत आहे एलपीजी गॅस सिलेंडर, तर यामध्ये थोडा आळा आळा बसू शकतो.
आळा बसू शकतो. बरोबर. तर तुम्ही आता जे सांगितलं की दहा वीस रुपये लोक घेतात ते, पण त्याच्यात अडचण अशी होती की दुसऱ्या मजल्यावर घर आहे, चौथ्या मजल्यावर घर आहे, मग आम्ही इथं खालीच देणार तुम्हाला, असं काही त्यांना अधिकार आहेत का?
हा, असा काही अधिकार नाही आहे.
जिथं घर आहे तिथपर्यंत आणून द्यावं लागेल.
जिथं घर आहे तिथे तिथपर्यंत त्यांना आणून द्यायचं आहे,
मग किती वेळ मजल्यावर का असेना.
कितव्याही मजल्यावर का असो ना,
अच्छा. तर दर्शक मित्रांनो, सरांनी असं सांगितलंय की आपलं घर कितव्याही मजल्यावर असलं तरी आपल्याला सिलेंडर तिथपर्यंत आणून देणं त्या व्यक्तीला बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे.
तर दुसरा प्रश्न असा येतो सर आपल्याला की घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरचा अवैध वापर करण्यात येतो, तर त्याच्याबद्दल काही सांगा थोडंसं.
घरगुती गॅस सिलेंडर जो असतो ना चौदा पॉईंट दोन केजी, तो फक्त घर घरी वापरण्यासाठी बनलेला असतो.
बरोबर.
परंतु काही ठिकाणी कसं होते, आता आपण लातूर शहरातलीच गोष्ट करू, काही व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये सुद्धा घरगुती गॅस सिलेंडर वापरण्यात येतो, ते चुकीचे आहे.
हो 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 वापरण्यात येतो. हा, मग त्याच्यावर काही बंधन?
त्याच्यावर बंधन आहे, तरतुदी आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या पण तरतुदी आहेत.
हम्म.
आणि तशाच प्रकारे घरगुती गॅस सिलेंडर हा ऑटो रिक्षांमध्ये पण फिल केला जातो, ते खूप धोकादायक आहे.
हो. अच्छा.
आता रिसेंटलीच न्यू भाग्यनगर बावीस तारखेला बावीस जानेवारीला एका ओमनीमध्ये तो इसम आपल्या घरीच गॅस सिलेंडर फिल करत होता ओमनीमध्ये, तर तिथे स्फोट झाला.
हम्म.
त्याच्या दोन गाड्या, दोन स्कूल व्हॅन त्याच्या स्वतःच्या, त्या तर स्फोटामध्ये खाक झाल्या, जळून खाक झाल्या.
जळून जळून खात.
त्याचबरोबर त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या मुली मुलगी पण गंभीररित्या जखमी झाल्या.
बाप. हम्म.
आणि खूप लांबची गोष्ट नाही, न्यू भाग्यनगरची गोष्ट आहे आणि लातूर मधली, आणि ते बावीस तारखेची रिसेंटली नाही, मागच्या महिन्याच्या बावीस तारखेची, बावीस जानेवारीची.
म्हणजे लातूरमधली बा कालच्या. हम्म. हो, बावीस जानेवारी.
तर या प्रकारचा धोका निर्माण होतो.
तर ग्राहकांना आणि दर्शकांना नम्र विनंती आहे की अशा चुकीच्या गोष्टी करून आपले जीव धोक्यात घालणं चुकीचं आहे आणि असा जीव आपण कोणीही धोक्यात घालू नये. एलपीजी सिलेंडरचा जो काळा बाजार सुरू आहे यामध्ये कोण कोण व्यक्ती जिम्मेदार आहे?
बघा, एलपीजी गॅस सिलेंडरचा जो काळा बाजार चालू आहे त्यामध्ये एजन्सी तर हंड्रेड पर्सेंट जिम्मेदार आहे, कारण एजन्सीला माहिती असते की त्यांचे सिलेंडर कुठे जात आहे.
बरोबर. बरोबर.
आता व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर जात आहे, उपयोगात होत आहे, परंतु एजन्सी त्यांना देत आहे ना.
बरोबर आहे.
व्यावसायिक थोड्या कमी पैशामध्ये त्यांना भेटतात, परंतु एजन्सी त्यांना देत आहे. आणि तशाच प्रकारे एजन्सीमध्ये काय होतं, जो घरगुती गॅस सिलेंडर आहे तो व्यावसायिक सिलेंडरमध्ये पलटी करण्यात येतो.
अच्छा.
ज्या प्रकारे घरगुती गॅस सिलेंडर आपण ऑटो रिक्षामध्ये पलटी करतात ना, त्याच प्रकारे एजन्सीच्या गोडाऊन मध्ये काही काही ठिकाणी तर गोडाऊन मध्ये असे काळे धंदे चालू असतात की ते घरगुती गॅस सिलेंडर कमर्शियल सिलेंडर मध्ये पलटी करतात आणि त्याला ऍज अ कमर्शियल रेटनी विकतात.
बापरे, ही फार गंभीर बाब आहे.
यामध्ये आणखी I O C L, B P C L, S P C L यांचे सेल्स ऑफिसर, विक्री अधिकारी हे यांना मी थोडं जास्त जिम्मेदार मानू शकतो म्हणू शकतो, कारण की यांना सुद्धा माहिती असते की असे काहीतरी काळा बाजार एजन्सी धारक करत आहे, परंतु ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांना फक्त आपलं प्रोडक्ट विकायचे आहे.
बरोबर.
विक्री अधिकारी आहेत त्यांना फक्त प्रोडक्ट विकायचे, सेल दाखवायचे, मोठा पैसा कमवायचे, संपलं. लोकांच्या जीवाशी खेळत आहेत ते, हे त्यांना लक्षात नाही येत आहे. त्यामुळे एजन्सी सोबतच विक्री अधिकारी I O C L, B P C L आणि एस पी सी एल यांची विक्री अधिकारी हे मोठे गुन्हेगार आहेत, मोठ्या पोस्टवर बसून आहेत, मोठा पैसा कमवतात आणि जिम्मेदारी मोठे आहेत,
त्यांची जबाबदारी असताना ते पूर्णपणे जबाबदारी आपली पार पाडत नाही.
पूर्णपणे पार पाडत नाही. त्यांना पण अधिकार असतो बरं की अशा काही ठिकाणी कारवाई करण्याचा, परंतु ते कारवाई करत नाही. त्यांना
मग ते कार्यवाही करण्यासाठी आपण काही भाग पाडाल का आपल्या संस्थेच्या मार्फत?
आम्ही आमच्या संस्थेकडनं अशा ठिकाणी कारवाई करण्याची मा मागणी स्थानिक प्रशासनाला वेळोवेळी करतो. हा आमचा पहिला वेळ नाही आहे की आम्ही कुठेतरी मागणी करत आहोत असे. आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक स्थानिक प्रशासनाला आमचे लेटर्स, डेप्युटेशन देतो आणि त्यांना आमच्याकडे जर काही इन्फॉर्मेशन असली तर ते पास ऑन करून त्यांना कारवाई करायला लावतो.
आता हे जे तुम्ही काळा बाजार सांगितला त्याच्यामुळे धोका काय निर्माण होतो समाजाला?
समाजाला धोका, आता बघा एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये एक सिलेंडर गेला तर तो सिलेंडर एका दिवसामध्ये खाली होऊन येतो.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे. एलपीजी सिलेंडर, घरगुती सिलेंडर जर गेला आणि तो पुन्हा रिफिलला जातो, परंतु व्यावसायिक प्रतिष्ठानामध्ये जो सिलेंडर वापरायला हवा असतो व्यावसायिक सिलेंडर, त्याच्या प्रेशर आणि जो आपला घरगुती सिलेंडर असतो याच्या प्रेशरमध्ये डिफरन्स असतो.
अच्छा.
घरगुती गॅस सिलेंडर हा घरी वापरण्यासाठी किरकोळ यूज साठी नाही का, आपण फक्त घरी जेवण बनवण्यासाठी त्याच्यासाठी प्रेशराईज केला जातो.
बरोबर.
आणि व्यावसायिक सिलेंडर हा व्यावसायिक प्रतिष्ठानामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये खाली झाला तरी चालेल, यासाठी प्रेशराईज केला जातो.
बरोबर.
तर घरगुती गॅस सिलेंडर तिथे गेला तरी तो एका दिवसात खाली होऊन वापस येतो. त्यामुळे काय होतं सर की त्याच्या आतमध्ये एक छोटीशी नल्ली असते, त्या नळी त्या नळीला थोडं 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 अं, भोगा पडत जातात, भेगा पडतात, तळे जात असतात आणि मग तो सिलेंडर पुन्हा रिफिल होऊन आपल्या घरी येतो.
भेगा पडतात, तडे जातात म्हणू आपण. अच्छा.
आपल्या घरी आल्यानंतर मग तो दोन चार दिवस चालतो, मग आपल्याला तितकं काही माहिती राहत नाही आणि मग स्फोट आपल्या घरी होतो.
बरोबर. बर बरोबर आहे.
चुकी त्यांनी केली आहे, चुकी त्यांनी केली आहे, एजन्सीची चुकी आहे, व्यावसायिकांची चुकी आहे आणि स्फोट कुठे होत आहे?
आपल्या सर्वसामान्याच्या घरी.
सर्वसामान्य जन सर्वसामान्य जनतेच्या घरी. तशाच प्रकारे आता मी तुम्हाला सांगितलं की ओमनीमध्ये फील करत असताना
बरोबर.
हे स्फोट झाला.
स्फोट झाला. हम्म.
भाग्य भाग्य त्यांचं की भाग्यनगर मधला विषय.
भाग्यनगर मधला विषय.
अशाच प्रकारे एक स्फोट ओमनीमध्येच डिसेंबर महिन्यामध्ये जळगाव इथे झाला होता.
हम्म हम्म.
त्यामध्ये सर सात लोक जागेवर मेले, डेथ झाली त्यांची, आणि दहा बारा जखमी होते, त्यापैकी पुन्हा तीन व्यक्तींची डेथ झाली.
बापरे.
म्हणजे किती भयानक स्फोट होऊ शकतो याचा, याबद्दल आपण विचार करा. आणि रिसेंटली एक जयपूरमध्ये एक टँकर पडला एलपीजीचा आणि तिथे स्फोट झाला.
हम्म
तर तुम्ही विश्वास नाही ठेवणार, जे तिथं हेल्मेट घालून होते ना, बाईकवर रोडवर जात होते चाललेले, त्यांच्या हेल्मेट सोबत ते पूर्ण असे होऊन गेले.
हम्म. चाललेले. हम्म. बापरे.
कमीत कमी अर्धा किलोमीटर पर्यंत त्या स्फोटचे प्रति हो इतका भयानक स्फोट होऊ शकतो एलपीजीचा.
तीव्रता होती. मग आता हे हे सगळा काळा बाजार समजा रोखायचा आहे तर हे संबंधित तक्रार कोणाकडे करता येईल का?
या संबंधी तक्रार आपण पुरवठा विभागाकडे करू शकतो.
जिल्हा.
जिल्हा जिल्हा पुरवठा विभाग या गोष्टीकडे लक्ष देतात. तशाच प्रकारे जर आपलं काही किरकोळ तक्रारी असतील तर तुम्ही संबंधित एजन्सीला पण सांगू शकता, पण मला तरी नाही वाटत की संबंधित एजन्सी यावर काही कारवाई करत असते.
अच्छा.
आणि त्याचप्रमाणे तुम्ही आमच्यासोबतही आम्हाला कनेक्ट करूनही तक्रार करू शकता. आमच्याकडेही तुम्ही तक्रार नोंदणी नोंदणी करू शकता. आमच्या वेबसाईट आहे डब्ल्यू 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 डॉट ग्राहक दक्षता डॉट कॉम. या पेजवर जर तुम्ही गेलेत तर तिथे तुम्हाला ग्रीव्हन्सचा पण पेज येणार, कॉन्टॅक्ट नंबरही मिळणार, सर्व काही तिथे तुम्हाला मिळू शकते. तुमची तक्रार, लेखी तक्रार आमच्यापर्यंत आली तर मग आम्ही त्याला पुढं
फॉरवर्ड करू.
फॉरवर्ड करू. आमच्याकडे लीगल असिस्टंट पण आहेत, आम्ही लीगली पण सर्व बघतो.
बरोबर. तर आता ही जी तक्रार करायची आहे आपल्याला, तर ह्या ह्या जे काळा बाजार करतात त्यांच्याकडे जे आपल्या त्यांना त्यांना आपण काय म्हणू किंवा त्यांच्या त्या अशा लोकांवर कारवाई करायची तर त्याची काही कलम आहेत का? कुठल्या कलमानुसार आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो?
एलपीजी एलपीजी येतो सर अत्यावश्यक अत्यावश्यक वस्तूमध्ये.
बरोबर.
तर अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न यामध्ये कलम तीन आणि कलम सात नुसार यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामध्ये त्यांना वीस हजार रुपये पर्यंतच्या फाईन आणि सहा महिन्यापर्यंतची कारावास होऊ शकतो. परंतु आम्ही याच्यामध्ये आणखी एक पी आय एल टाकली, आम्ही ऍड करतो थोडासा, एक पी आय एल टाकली आम्ही यामध्ये की जो कलम आहे Essential Commodities Act nineteen fifty five याला थोडा आणखी ठोस बनवायचं.
अच्छा. सरांनी विस्तृत अशी सुंदर माहिती दिलेली आहे. तर ग्राहकांनी स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्राहकांचे जे आपले स्वतःचे अधिकार आहेत ते अधिकार सरांनी सांगितलेले आहेत आपल्याला की एल पी जी सिलेंडर आपण जोखून घेतलं पाहिजे, वजन करून घेतलं पाहिजे, त्याची गॅस जे लिकेज होतो ते लिकेज पण चेक करायची त्यांच्याकडे फॅसिलिटी असते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःसाठी तर कराच, शिवाय कुठं जर असं काही दिसलं तुम्हाला काळा बाजार होताना तर तुम्ही यांनी सांगितलेल्या पत्त्यावर आपण तो तक्रार नोंदवावी आणि समाजाला मदत करावी. सर, प्रशांत जामगडे सरांनी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल समृद्ध व्यापार परिवारातर्फे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.